मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
संत गोरोबा काका व श्री विठ्ठल रुक्माई यांचा जिवंत देखावा पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे माजी अध्यक्ष श्री भगवान काकड यांच्या महादेव फाउंडेशन प्रणित लोकमान्य युवा प्रतिष्ठानच्या वतीने अशोकनगर येथे श्री संत गोरोबा काका व श्री विठ्ठल रुक्मिणी यांचा जिवंत देखावा गणेश उत्सवानिमित्ताने सादर करण्यात आला आहे. गोरोबा काका यांची भक्ती सर्वांनाच परिचित आहे. विठ्ठलाची भक्ती करताना त्यांनी स्वतःच्या मुलाला पायाखाली घेतले होते आणि विठ्ठल नामाच्या जपात ते एवढे मग्न होते की हे बाळ त्यांच्या पायाखाली कधी आले हेच त्यांना समजले नाही. ही कथा प्रत्येक नागरिक बंधू भगिनींना माहीत आहे. भक्ती कशी असावी तर गोरोबा काका यांच्यासारखी असावी. याचा आदर्श आणि जिवंत देखावा महादेव फाउंडेशन प्रणित लोकमान्य युवा प्रतिष्ठानच्या वतीने अशोकनगर येथे साकार करण्यात आला आहे. या देखाव्याचे उद्घाटन भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायण जाधव यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी सातपूर भाजपाचे माजी अध्यक्ष भगवान काकड, मंडळाचे अध्यक्ष ओम काकड, भाजपा पदाधिकारी गौरव बोडके, शिवाजी शहाणे, राजेंद्र पाटील, बाळासाहेब जाधव, वसंत पाटील, दिनकर पाटील, श्रीपाद भदाने, दीपक देसले, निलेश जोशी, रवींद्र जोशी, खुशाल काकड, दत्तू बेनकुळे, निशांत काकड, सौ माया भगवान काकड उपस्थित होते. हा जिवंत देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी जास्तीत जास्त गर्दी करावी आणि देवाप्रती भक्ती गोरोबा काका यांच्यासारखी करावी असा आदर्श देखावा भगवान काकड व ओम काकड यांनी साकार केला आहे. आता गणेश उत्सवाचे शेवटचे 5 दिवस बाकी आहेत, तरी जास्तीत जास्त नागरिकांनी हा देखावा पाहण्याचा लाभ घ्यावा असे आवाहन सातपूर भाजपाचे माजी मंडल अध्यक्ष भगवान काकड यांनी केले आहे.
भारतभर जो गणेशोत्सव साजरा होत आहे, त्याप्रमाणेच आम्ही महादेव फाउंडेशन प्रणित लोकमान्य प्रतिष्ठान गणपती मित्रमंडळाचा जो आमचा देखावा त्याचं 10वं वर्ष आहे. या आम्ही दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम हे या देखावा गणपती उत्सवानिमित्त देखाव्यासाठी घेत असतो. यावर्षी आम्ही संत गोरोबा काका वरती आणि आपल्या पांडुरंगावरती जिवंत असं देखाव्याचं कार्यक्रम हा इथं ठेवलेला आहे आणि त्यासाठी चांगले असे कलाकार इथं आलेले आहेत. त्यांनी उत्कृष्ट अशी आपली ते चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये नावाजलेले कलाकार असून ते चांगले अशी इथं प्रेक्षकांचं त्या रूपाने आपल्या संस्कृतीचं, पांडुरंगाच्या संस्कृतीचं, जे आपल्या वारकरी पंथाच्या संस्कृतीचं इथं देखाव्याच्या रूपाने मांडणार आहे. आणि मी सर्व अशोकनगरवासियांना, सातपूरवासियांना विनंती करतो की सर्वांनी इथं महादेव फाउंडेशन प्रणित जो गणेशोत्सव आहे इथं याला भेट देऊन इथं सर आम्हाला इथे बघायला येऊन आमच्या कार्यक्रमास आमचा हुरूप वाढावा अशी विनंती करतो.
दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी संत गोरोबा काका लाईव्ह देखावा सादर केलेला आहे. 10 वर्षापासून आम्ही इथे गणपती बसवतो. दरवर्षी आम्ही असे लाईव्ह देखावे सादर करत असतो सांस्कृतिक. तर यावर्षी आम्ही महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी पैठणी लकी ड्रॉ कुपन ठेवलेला आहे. शेवटचे 3 दिवस आमचे मोठे बंधू भगवान भाऊ काकड, तसेच आमचे मार्गदर्शक व आमचे मोठे बंधू रोशन भाऊ काकड व दीपक भाऊ भालेराव यांचं आम्हाला दरवर्षी मार्गदर्शन लाभतं. आम्ही 10 वर्षापासून इथं गणपती बसत असतो. गणेश भाऊ लहाने, संकेत नागरे, मी, असे आमचे सर्व मित्रमंडळी मिळून आम्ही दरवर्षी गणपती बसवतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.